राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4च्या सुमारास पालघर जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावर ते आपल्या ठाणे निवासस्थाना येथून दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी रेमंड हॅलिपॅड येथून रवाना होणार आहेत. तर आपला हा शिवसंकल्प अभियान कार्यकर्ता मेळावा असून मनोरी येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांना बसण्याकरिता सुविधा उपलब्ध केली आहे. संपूर्ण परिसर हा भगवामय झालेला आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण परिसर हा भगवामय दिसतोय आणि पूर्णपणे जय्यत तयारीने हा कार्यक्रमसाठी, शिवसंकल्प अभियानासाठी तयारी झालेली आहे आणि रस्त्यावर सुद्धा झेंडेही मोठ्या प्रमाणात लावलेले पाहायला मिळतात. या शिवसंकल्प अभियानात थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री यांचे आगमन होणार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.